एखाद्या वेळेला कणिक शिल्लक राहिली तर त्याचं करायचं काय असा प्रश्न पडतो, कारण चपात्या बनवाव्या तर त्या वातट होतात. त्यामुळे आज मी खूप छान अशी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आली आणि मला खात्री आहे ही रेसिपी खरंच सर्वांना खूप आवडेल. तर ही शिळी कणिक आहे, म्हणजे उरलेली कणिक आहे. ती कणिक जराशी मी घट्ट करून घेतली आणि त्याला थोडंसं तेल लावून एका साईडला ठेवलेलं आहे. त्यानंतर गॅसवरती दोन ग्लास पाणी उकळायला ठेवलं एका कढईमध्ये आणि त्यामध्ये एक चमचाभर तेल घालायचं आहे. या पाण्याला चांगली खळखळून उकळी येऊन द्यायची. पाणी उकळतंय तोपर्यंत आपण कुरडई बनवतो ना त्याचा साचा मी घेतलेला आहे. सगळ्यात अगोदर आतमधून याला थोडंसं तेल लावायचं आणि त्यानंतर मग शेव बनवायची ही जी चकती असते ती त्यामध्ये घालून ही जी कणिक आहे ती जेवढी यामध्ये मावेल म्हणजे यामध्ये जेवढी बसेल तेवढी घालायची आणि तोपर्यंत पाण्याला पण चांगली उकळी आलेली आहे. तर या उकळत्या पाण्यामध्येच आता आपणाला नूडल्स सोडायचे आहेत. आपण कुरडई बनवताना जशा पद्धतीने साचा फिरवतो अगदी सेम तसंच फिरवायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा पाण्याला खळखळून उकळी येईल तेव्हाच यामध्ये हे कणकेचे नूडल्स घालायचे आणि यामध्ये तेल घातलेलं असल्यामुळे ते एकमेकाला अजिबात चिटकत नाहीत, एकदम सुटसुटीत होतात. पुढे व्हिडिओमध्ये पाहालच तुम्ही. हलक्या हाताने एकदा चमच्याने ढवळून घ्यायचं आहे, सारखं मिक्स करायचं नाही, नाहीतर काय होतं की याचे तुकडे पडू शकतात. एक पाच मिनिट हे चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. पाच ते सात मिनिट झालेले आहेत, गॅस मी बंद केला आहे आणि एकदम छान असे नूडल्स शिजलेले आहेत पहा. यातलं पूर्ण पाणी निथळावं यासाठी एका चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत आणि सगळे नूडल्स काढून झाल्यानंतर वरून थंड पाणी घालायचं आहे. असं केल्यामुळे नूडल्स एकदम सुटसुटीत आपणाला पाहिजे तसे होतात. बघा एकदम सुटसुटीत झालेत, अजिबात एकामेकाला चिकटलेले नाही आहेत. थोड्या वेळासाठी हे असंच एका साईडला ठेवायचे, म्हणजे चांगले थंड पण होतात, पूर्ण पाणी पण नितळलं जातं. तोपर्यंत कढईमध्ये एक चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये जिरे घालायचे. जिरे चांगले फुलले की कट केलेल्या मिरच्या घालायच्या आणि मिरच्या बघा अशा लांब लांब उभ्या मी कट करून घेतलेल्या आहेत, म्हणजे नूडल्स खाताना व्यवस्थित त्या अलगद एका बाजूला काढता येतील. छोटे छोटे तुकडे केले तर दाताखाली येतात आणि खूप तिखट लागतं मग. त्यानंतर एक प्लेटभर चिरलेला कांदा घातलेला आहे आणि कांदासुद्धा एकदम पातळ बारीक असा उभा चिरून घेतलाय. एखादा मिनिटभर हे परतून घ्यायचंय, जास्त कांदा भाजायचा नाही. आणि त्यानंतर इथे पहा आलं आणि लसूण बारीक केलेलं घालायचंय. याऐवजी तुम्ही आलं लसूण पेस्ट पण वापरू शकता. साधारण एक दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा मी उकळामध्ये ठेचून घातलेला आहे. हे सुद्धा याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत परतून घ्यायचंय. त्यानंतर एक प्लेटभर चिरलेला कोबी घालायचा.
आणि कोबीसुद्धा म्हणजे प्रत्येक ज्या ज्या भाज्या यामध्ये मी घालते त्या एकदम पातळ अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. थोड्या वेळासाठी हे सुद्धा परतून घेतलं आणि त्यानंतर मग एक प्लेट भरून चिरलेलं गाजर घालायचं आहे. यामध्ये कोणकोणत्या भाज्या घालायच्या हे सुद्धा तुमच्या आवडीनुसार ठरवा. तुम्हाला जर ओले वाटाणे वगैरे आवडत असतील तर ते सुद्धा घातले तरीही खूप टेस्टी लागतात, पण आता सध्या माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी घातलेले नाहीत. कोबी घातल्यानंतर एखादा मिनिटभर हे चांगलं परतून घेतलं आणि त्यानंतर एक प्लेटभर चिरलेली सिमला मिरची घालायची. खूप मस्त एकदम भारी चव लागते, खरंच तुमचा विश्वास बसणार नाही. एकदा करून बघा आणि खाऊन बघा, मग म्हणाल की खरंच खूप छान अशी रेसिपी दाखवली आहे तुम्ही. मस्त लागतात नूडल्स, मी नेहमी बनवते आणि कधी कधी तर ना मुद्दाम कणिक शिल्लक ठेवते आणि अशा पद्धतीचे नूडल्स बनवत असते. चवीनुसार घालायचं आहे मीठ. मीठ घातलं ना की भाज्या पटकन सॉफ्ट होतात. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि एखादा मिनिटभर यावरती झाकण ठेवायचं आहे. तोपर्यंत पहा इथे मोठ्या साईजचे चार टोमॅटो मी बारीक करून घेतलेत आणि यालासुद्धा तोपर्यंत चांगली वाफ आली. कोणत्याही प्रकारचं बाहेरचं विकतचं सॉस न वापरता आज मी घरीच एकदम छान असे मस्तपैकी नूडल्स बनवून दाखवते तुम्हाला. ही जी टोमॅटो प्युरी आहे म्हणजे टोमॅटो बारीक केलेले यामध्ये घालायचे. आणि पुन्हा एकदा चांगलं एक दोन तीन मिनिट हे व्यवस्थित चांगलं घट्टसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. याची चव आणखीनच वाढवण्यासाठी एक चमचा भरून साखर घालायची आहे. खूप भारी टेस्ट लागते. नूडल्स पण तोपर्यंत चांगले थंड झालेत आणि आता गॅस मी बंद केलेला आहे आणि हे जे नूडल्स आहेत ते यामध्ये घालायचे. किती छान झालेत पहा, एकदम सुटसुटीत असे झालेत. अगोदर नूडल्स चांगले शिजवून घेतलेले असल्यामुळे जास्ती शिजवण्याची काही आवश्यकता नाही. गॅस तर मी आता बंद केलेलाच आहे आणि कढई गरम आहे, व्यवस्थित चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना एकदम हलक्या हाताने मिक्स करायचे, नाहीतर काय होतं की ह्याचे तुकडे पडतात. आणि एखादा मिनिटभर अजून मी यावरती झाकण ठेवते. फक्त एकदा बनवून बघा आणि खावा. बाहेरचे नूडल्स तर तुम्ही विसरूनच जाल आणि मुद्दामच रोज रोज कणिक शिल्लक ठेवून अशा पद्धतीचे नूडल्स बनवायला घ्याल. कशी वाटली आजची रेसिपी? थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.